सर, आता बरेचसे शेतकरी मित्र मला फोन करत होते की पुढील कंडिशन कशी राहणार सर, म्हणजे सात तारखेपर्यंत कंडिशन कशी राहणार आता पावसाची, म्हणजे कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे का, म्हणजे कुठं समजा ऊन तपेल, याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर तुम्ही शेतकऱ्यांना.
नक्कीच. आपण मागील काळामध्ये जसं सांगितले त्या पद्धतीने राज्यामध्ये खंड, उघडीप, विश्रांती हे तिन्ही शब्द एकच आहेत आणि त्या पद्धतीने राज्यात पाहायला मिळते आहे.
हो हो हो.
आणि विशेष म्हणजे आजची जी एकतीस तारीख आहे, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण जोराने वारे वाहताना देखील पाहतोय आणि एक बखाडीचं स्वरूप आल्याला आपल्याला पाहायला देखील मिळतंय.
हो. हो हो.
आता उद्याच्या एकतीस तारखे उद्याच्या एक जूनपासून ते पुढील पंधरा दिवसाचा अंदाज अशा प्रकारे राहील, ज्यामध्ये पेरणीचं जे स्वरूप आहे ते कुठल्या प्रकारे राहील किंवा कुठल्या प्रकारे बिघडू शकतं या बाबतीमध्ये.
हं. हो.
आणि ह्या खंडकाळात आपण पहिलेही म्हटलं आहे की काही ठिकाणी हलका ते मध्यम असा स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो, तर ह्या जूनच्या काळामध्ये कुठे होईल हे देखील बाबतीत पाहूयात.
हो हो.
तर उद्याची जी तारीख आहे एक तारीख, एक तारखेला सांगली, सोलापूर, तुळजापूर तसेच काही धाराशिवमध्ये आणि मराठवाड्यामध्ये एक दोन ठिकाणी, काही ठिकाणी जिल्ह्यानुसार दहा पाच दहा पाच ठिकाणी पावसाची शक्यता संभावते आहे.
हो.
यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर परिसर, मराठवाड्यातले एक दोन ठिकाणं ज्यामध्ये परभणीच्या तुरळक भागांमध्ये, जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी ते दक्षिण महाराष्ट्रातल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये काही हलक्या भागात ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि तो पाऊस कुठल्याही प्रकारची वापसामोड करेल असा अंदाज यामध्ये दिसत नाहीये.
हो. हो हो.
आणि हे एका दिवसासाठी ही बाष्पाची लेअर अरबी समुद्रामार्गे येते आहे आणि हा खंड काळातला एक फटकारा फुटकारा म्हणूयात.
हो.
खानदेश कोरडा आहे, विदर्भातही कुठल्याही प्रकारचे पावसाचे संकेत आता नाहीत. तर या तारखेनंतर पुन्हा राज्यामध्ये जे काही कंडिशन सांगितली जाते, कुठल्या प्रकारचा जोरदार जोरदार पाऊस सांगितला जातोय तो पद्धतीनं तो नाहीये.
बरोबर आहे. हो.
सात आठ तारखेला देखील फटकारे फुटकारे एखाद दोन ठिकाणी वापसामोड करणारी कंडिशन नाहीये.
हो हो.
त्यानंतर आपल्याला बारा ते चौदा तारखेनंतर एक लो प्रेशर बनेल आणि त्या लो प्रेशर सारखा पाऊस पुन्हा आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल, पण त्याचीही कॅपॅसिटी साठ ते पंचेचाळीस टक्के एवढीच आहे जिल्ह्यानुसार.
हं. हो.
त्यामुळे त्याला सुद्धा भाग व्यापायला सोळा ते अठरा तारखा तारीख देखील येऊ शकते.
हो.
काही काही भागांना आजच्या तारखेपासून ते अठरा दिवस सुद्धा पावसाची शक्यता दिसत नाहीये.
हो हो.
आता पेरणीचं गणित, ठाकरे सर तुम्ही जे प्रश्न मला व्हॉट्सअपला पाठवलेत त्यानुसार जर सांगायचं म्हटलं तर पेरणीचं गणित असं आहे, आपण मागेही सांगितलंय की सहा जूनपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांचे शेत म्हणजे आज आजपासून पाहतोय आपण की पाळीचे रानं, ज्यांना पाऊस अपुरा झालाय अशा शेतकऱ्यांच्या वापसावरती आलेत, मशागतीला सुरुवात झालेली आहे.
हो. हो. हो.
आणि ज्या शेतकऱ्यांना काल पाऊस उघडा आहे आणि काही ठिकाणी आज उघडा आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा सहा तारखेपर्यंत चांगला वापसा होईल असा अंदाज दिसतोय आणि पाणी धरलेले शेत सुद्धा या टायमिंगला मोकळे होतील असा अंदाज दिसतोय.
हो.
त्यामुळे आठ जून या कालखंडामध्ये आपण पेरणीला सुरुवात करू शकतोय.
हो.
ज्याच्याकडे ड्रीप सिंचन आहे, ज्याच्याकडे तुषार सिंचनाने आपल्या थोड्या क्षेत्रावरती पाणी देण्याची सोय आहे, अशा शेतकऱ्यांनी ह्या पुढील आठवड्यात कोणत्याही क्षणी लावलं तरी चालतंय.
हं. आणि
परतीचा पाऊस, हां बोला.
आणि सर, पेरणीची माहिती देण्याआधी एक माझा प्रश्न होता.
की तुम्ही यापूर्वी डिजिटल बोर्डचे स्वप्न पाहत होते. समजा तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की डिजिटल बोर्डच्या माध्यमातून तुम्ही सविस्तर माहिती देणार आहात. तर मला असं आत्तापर्यंत वाटत नाही की बुवा तुमचं डिजि डिजिटल बोर्डचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
नक्कीच. डिजिटल बोर्ड भानगड काय आहे हा देखील प्रश्न महत्त्वाचा होता.
हो.
आणि डिजिटल बोर्ड म्हणजे आपण जे डिजिटल पॅनल लावतो, एक मोठा टी व्ही असतो ज्यावरती आपण आपला जे मॉडेल आहेत, आपण ज्या मॉडेलच्या थ्रू, कारण की हवामान अंदाज सांगणारा महाराष्ट्रात काय कुठल्या जगात पण देव नाही आहे.
हो. हो, हो.
निसर्गाचा आढावा घेणारे जे मॉडेल्स असतात, ज्या संस्था असतात, त्याच्यावरती व्यवस्थित अभ्यास करून शेतकऱ्यांना जे आपण प्रेडिक्शन करत असतो त्या प्रेडिक्शनमध्ये आपण शेतकऱ्यांना ती इमेजेस दाखवणं गरजेचं आहे. फक्त आपलाच चेहरा दाखवून आपण जे बडबड करतोय त्यापेक्षा शेतकरी ते प्रेडिक्शन पाहायला नक्कीच आवडतील.
हो.
त्यामुळे डिजिटल बोर्डाच्या आपण शॉपीसाठी मागणी चालू आहे. पण आपण शेतकरी असल्यामुळे त्यामध्ये थोडीशी आपल्याला अड अडचण निर्माण होते. त्यामुळे हे स्वप्न देखील आपलं काही कालांतराने पूर्ण होण्याची शक्यता आहे.
हो.
पण या सध्या आपण जे सोशल मीडियावरती आपण ज्या माहिती देतोय, जे सोशल मीडियाच्या थ्रू आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं आहे, तो पैसा अपुरा आहे. त्यामुळे शेतीतील काही माल अजूनही विकायचा बाकी आहे. ते विकल्याच्या नंतर आपण ते डिजिटल बोर्डाचा प्रयत्न चालू करतोय.
आणि सर माझा एक असा प्रश्न होता की आता जर मला तुम्हाला जर मदत करायची असेल डिजिटल बोर्ड घेण्यासाठी तर आम्ही तुम्हाला कोणत्या माध्यमातून समजा पेमेंट करू शकतो?
नाही, आपण तर शेतकऱ्यांची किंवा कुणाचीच मदत घेणार नाही आहे. आणि विशेष म्हणजे आता माझ्याकडनं बरेचसे जण रेकॉर्डिंग घेतात, माहिती घेतात, त्यांची पण इच्छा आहे की पेमेंट पाठवायची.
हो.
तर माझा फोनपे आणि गुगल पे मी या कारणास्तव बंद ठेवलेला आहे. कुठल्याही नंबरवर तुम्ही पेमेंट करू शकत नाही.
हो ना.
आणि विशेष म्हणजे डिजिटल बोर्डाच्या पेमेंट पाठवल्याच्या नंतर त्याचा जो दुष्परिणाम होणार आहे, म्हणजे पैसे गोते वगैरे जे गोष्टी आहेत, आधीच आपण नेमकंच कुठेतरी मार्केटमध्ये आपण एक चांगलं नाव कमवलं आहे, त्याला डाग लागू शकतो. ठाकरे.
हो, बरोबर बरोबर आहे सर.
नक्कीच. काही प्रश्न असतील हवामान संदर्भात तर विचारू शकता.
तर सर आपण तुम्ही पेरणीच्या बाऱ्यात सांगत होते तर काय कंडिशन राहणार समजा यंदा पेरणीची?
नक्कीच. पेरणीची दुवावस्था झालेली आहे. रानं आता कोरडे पडायला सुरुवात देखील झालेली आहे. काही ठिकाणी अठ्ठावीसला पाऊस पडलेला आहे शेवटचा, तर काही ठिकाणी तीस तीस तारखेला देखील शेवटचा पाऊस पडलेला आहे, जसं की पूर्व विदर्भात.
हो.
आणि ज्यांना सत्तावीस पासून पाऊस कमी झाला आहे त्या शेतकऱ्यांच्या रानं आता वापशाला आले आहेत.
हो.
आणि ज्या शेतकऱ्यांची रानं वापशावरती येतील अशा शेतकऱ्यांनी फक्त मशागती करायची, कुठलीही घाई करायची नाही आहे. पावसाचा जोर हा पंधरा तारखेपर्यंत फारसा नाही आहे.
हं.
बारा तारखेपर्यंत चांगली उघाड आहे. आणि अधूनमधून एकांदोन फटकारे देखील, आता जसं मी सांगितले की उद्याच्या एक जूनला दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये हलक्या सरी कोसळू शकतात, तेही काही मोजक्या भागांमध्ये, त्याला काही घाबरून जायचं काम नाही. ती पूर्वकल्पना देणं गरजेचं होतं. एखाद दोन ठिकाणी एखाद दोन गावाला जर पडला तर तितकाच बोबाटा चालू होतोय की आमच्याकडे पावसाला देखील सुरुवात झाली आणि तुम्ही खंड सांगितला होता.
हो. हं. हो, हो.
तर खंड हा पंच्याण्णव ते नव्वद टक्के असतो आणि दहा टक्के भागांना ही कंडिशन होत असते. याचा कुठलाही परिणाम पेरणीवरती होणार नाही याची मात्र तुम्हाला शाश्वती आहे.
हां, हां. Okay, okay.
चालेल.
धन्यवाद सर तुम्ही.